नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. परंतु तुम्ही चॅनलवरती जर फर्स्ट टाइम आलेला असाल आणि तुम्हाला अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. FSI प्रकरणी फौजदारी कारवाईचे आदेश. मुंबई बाजार समितीमध्ये 126 कोटींचा गैरव्यवहार. यावर्षी तीळ पीक बहरले. गेल्या हंगामामध्ये 16 ते 17 हजार रुपयाचा प्रति क्विंटल असा दर मिळाला होता. जिल्हा बँकेमध्ये नेमणार सहकार प्रशिक्षणार्थी, नाबार्डकडून मंजुरी, संगणकीकरण पुढे जाणार. अधिकार बँकांना, मात्र नियमांचे पालन सक्तीचे. लाडका केसर आंबा आला, 5 टप्प्यांमध्ये मोहर, सरासरी उत्पादन राहण्याचा अंदाज. राज्यामध्ये हस्तबहारातील डाळिंबाचे दर दबावात, हंगाम अंतिम टप्प्यात, डाळिंबाचे नुकसान, उठाव कमी, मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत दर बरा. हरभरा खरेदीसाठी नोंदणी प्रक्रिया राबवण्याचे निर्देश, शासकीय खरेदीच्या प्रतिसादाबाबत अधिकारी साशंक. लाल मिरची बाजारात मोठी उलाढाल, धुळे जिल्ह्यात उत्पादनात घट, दर टिकून, ओल्या लाल मिरचीची आवक कमी. 17 जलसिंचन योजनांना 3 कोटींचे अनुदान. कुठल्या सहकारी पाठपुरावा संस्थांना अनुदान मिळाले इथे सविस्तर माहिती बघू शकता. पोषक वातावरण नाही तरीही कापूस पीक उत्तम. अमरावती विभागात पीक कापणी प्रयोगाचे निष्कर्ष, योग्य वेळी केलेल्या सिंचनाचा परिणाम. उष्ण लाट, पावसाचा इशारा. तसेच हवामान खात्याकडून विदर्भामध्ये वादळी पावसाचा इशारा. जनावरे जगवण्यासाठी तरी पाणी सोडा, कोंढे राजुरीतील शेतकऱ्यांची आर्त हाक, पुरंदर ऊसाच्या प्रशासनाचे दुर्लक्ष. जिरायत भागात जास्तीत जास्त ऊस संपवावा, दिलीप खैरे. सोमेश्वरच्या तोडणी कार्यक्रमात सुधारणेची मागणी. त्याचबरोबर मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार भाताच्या पिकाची भरपाई. पावसाबद्दल अपडेट जाणून घेऊया. अकोला, नगर, सिंधुदुर्गात अवकाळीचा फटका, फळबागांची मोठी हानी. धाराशिव, नांदेडमध्येही हजेरी. ज्वारी बीजोत्पादनाच्या कांद्याचे सुद्धा नुकसान. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात सरी, बुलढाणा, वाशिममध्येही हजेरी. पाथर्डी तालुक्यात फटका. धाराशिवच्या देवधानोऱ्यासह नांदेडमध्ये सुद्धा हजेरी. स्वित्झर्लंडच्या कृषी तज्ज्ञांनी जाणली पीक विमा कार्यपद्धती. नागपूर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयास दिली भेट. सद्यस्थितीमध्ये देशात गव्हाचा साठा निचांकी पातळीवरती. फॅन कूलर जपून वापरा, वीज बिल वाढणार. वाढ कशी होईल खालील पद्धतीने बघू शकता. देशातील बेरोजगारींमध्ये 83% तरुण, साधे कॉपी पेस्ट ही येईना. 6 उमेदवारांचे वार्षिक उत्पन्न 0, 27% उमेदवार कोट्याधीश. नागपुरातील 43% उमेदवार दारिद्र्य रेषेखालील. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.